राम राम मंडळी कसा दिसते आमचा दिसते का ना दादा कोणकेने उत्या नको गबाई मला नवरा नको गबाई नको गबाई नको गबाईला नको गबाई बरका मंडळी गण झाला गवळण झाली आता भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात बरं का सुरु मावशी आताच की नाही आत्ताच की नाही आत माझं लग्न झालंय <laughs> <laughs> यातलं कोण कोण आलत लग्नाला हातवर करा ही म्हातारा आलती की आता कशी लागली डोळे वापर पाहिला हो यातलं आणखी कोण कोण आलतं लग्नाला हे पिंट्या आलता का नाही पिंट्या लग्नाला आ कार्ट्याला कॅम्पू जागा नव्हती टप्पावर बसून आला आलाची आला पहिल्याच पंक्तीला गिळायला बसला कर्जडात तुटूस्तर बुंदी खाल्ली आणि जाताना सगळ्या मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला नमस्कार मंडळी <laughs> कसा दिसतंय माझा दादा कोंडिया हा साध मोडल नाही मावशी कळन तुम्हाला आता <laughs> <laughs> लग्न झाल्यानंतर नाव घेण्याची पद्धत असते मावशी <laughs> एवढ्या लोकात नाव घ्यायचं म्हणलं की मला बाई नुसतं टेन्शनच येते लेडीज फर्स्ट म्हणून मावशी पहिल्यांदा मी नाव घेते नंतर माझा दादा कोंडकी नाव घेईल मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका आणि आमच्या दादा रावला उठला मर्याईचा तडाका <laughs> मंडळी आता मस्त पैकी मी एक नाव घेतो सासू बसली आईस पैस सासू बसली आईस पैस आणि माधुरे माझी गवळ्याची मैस <laughs> खरं सांगा भाऊशी मी म्हशीसारखी दिसते का कशी दिसते हे दिसते का नाही व मी कार आणि हे बघा ना आमचं तीन चाकी टमटम फाकडा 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 तरी पण मलाच मैसर म्हणतं हे पण मावशी याच्यापेक्षा मी एक भारीतलं नाव घेते आला आला रुकवत रुकवत जात होता पेडा आला आला रुकवत रुकवत जात होता पेडा मे गाव्याची मैसरा आमचा दादराव पाकालीचा रेडा काय केलं तरी पाण्यात शेवाळ काय काही केलं तरी पाण्यात शेवाळ आणि माधुर सोबत लग्न करून निघाल माझ दिवाळ <laughs> मावशी आता याच्यापेक्षा भारी नाव घेते देवळीत देवळी देवळीत होती खिसणी देवळीत देवळी देवळीत होती खिसणी आमचं दादाराव बसलं संडासला डोक्यानं दिली ढोसणी <laughs> खुटी तिला मात्याच दाव स्वण्याची खुटी तिला मात्याच दाव आणि माधुरे मी संडासला गेलेलो तुला ग कस ठाव <laughs> आव ठावच आहे मला वाटलं दारात संडासचं डबड दिसत नाही मला वाटलं डबड घेऊन गेले असते आणि एन्जॉय करायला फसवलंसंडत नाही तरीच म्हणलं मावशी मंडपात मगापासून वास कशाचा गुमती आता आय पी नाव घेते सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून आमच्या दादा नाव घेते चार गडी राखून मंडळी चुन नाही संग पान कस रंगल नाही चुना नाही संग पान कस रंगल आणि आमच्या माधुरीला पिक्चर दावला तुमचं आमचं रंगल <laughs> देवळी देवळी देवळीत होती तंबाखूची पिवशी बर का आजी देवळी देवळी देवळीत होती तंबाखूची पिवशी आणि आमच्या दादरावच नाव घेते गठार या दिवशी <laughs> <laughs> मंडली आता न भाली नाव घेतो पुण्यात ते मुंबई लावलाय लसूण लसून <laughs> <laughs> पुण्यात मुंबई लावलाय लसून आमची माधुरी गेली रुसून आणली गाडवावर बसून चिरेबंदी वाडा वाड्यासमोर अंगण अंगणात होती तुळस मावशी चिरेबंदी वाडा वाड्यासमोर अंगण अंगणात होती तुळस आणि आमचा दादाराव म्हणजे मूर्खाचा कळस <laughs> <laughs> भारताची मैफी आलीय रंगात भारताची मैफी आलीय रंगात छतीस नक रे मह्याबाच्या अंगात <laughs> वरून गोरे आतून काळे वरून गोरे आतून काळे माझे मिस्टर दिसतात भोळे पण अंगात लय चाळे दादा वान येड्याच गुण घोड्याचे साधं मॉडेल नाही हे अठराशे सत्तावन्नच्या उठाव मॉडेल आहे <laughs> <laughs> खोक्यात खो का टीव्हीचा खोका खोक्यात खोका टीव्हीचा खोका माझी माधुरी मांजर आणि मी बोका घरात <laughs> <न्या। laughs> नाही खायला खिशत नाही दमडा घरात नाही खायला खिशत नाही दामडा आणि मला नवरा भेटला एक नंबरचा शेमडा वादळ आलं पाऊस आला नंतर आला पुर वादळ आलं पाऊस आला नंतर आला पुर माधुरे लय वळवळ करून कुंडायचं कडेन कानाखाली ज्ञानोबांच्या <laughs> दिंडीत खेळतात वारकरी फुगड्या ज्ञानोबांच्या दिंडीत खेळतात वारकरी फुगड्या आणि आमच्या दादरावांच्या दिसत्यात बारगाड्या उगड्या खुशाल कानाखाली दूर काढायला निघाल हे औकल तर ओढून जाईल एक <laughs> पाय तळल्यात एक पाय मायलात एक पाय तळल्यात एक पाय मायलात आणि या माधुरी संघ लग्न करून पडलं की मशीच लोड न गायल्या <laughs> कोकणातून आणले आंबे गोव्याहून आणले काजू कोकणातून आणले आंबे गोव्याहून आणले काजू आणि आमच्या दादराच्या कानाखाली द्यायला मी कशाला लाजू आल्या आल्या सासूबाई पाया पडतो वाकून आल्या आल्या सासूबाई पाया पडतो वाकून या माधुरीच नाव घेतो एक क्वार्टर टाकून मांडवाच्या दारी पुजला वारू मांडवाच्या दारी पुजला वारू ओ दादा राव रोज प्या दारू पण मला नका बाया मारू चहा गरम रावा म्हणून कपाव ठेवली बशी चहा गरम रावा म्हणून कपाव ठेवली बशी मंडळी मया बायकोला दिसते बारीक बारीक दाढी मिशी <laughs> काय प्रॉब्लेम होतो तुम्हाला माझ्या बारीक बारीक दाडी मिशव आव याखादी पोरगी बापाव जात असती तशी मी माझ्या बापाव गेली आता मावशी माझ्या लाडक्या नवऱ्यासाठी एक शेवटचं नाव घेते आणि मोडद्यासोबत नांदायला जाते काळे काळेमणी तोडले लालमणी जोडले काळे काळेमणी तोडले लालमणी जोडले आणि आमच्या दादारावांसाठी पहिले चौगजण सोडले म्हणजे पहिले चार नवरे सोडली की काय आ, काय काय का भिताडे आता मी तुला सोडतो बस तशीच वरडत चाललो मी आव केअर भरी केअर भरी केअर भरी आव तुमची चेष्टा केली मी आहो तुम्हाला काय मी तशी बाई वाटली हा आवं मी आजपर्यंत कोणालाच धोका दिला नाही ज्याच्यासोबत प्रेम केलं ते कडेलाच नेलं ह त्या चौघाला काय मी सोडलं नाही त्याने मला सोडलं नको गबाई नको गबाई கோபபாய் முரனௌரான கோபபாய் ஆ